गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. शासनाकडून विविध माध्यमातून निवडणुकीची जनजागृती करण्यात येते. शहरातील माईबाल विद्यामंदिर इचलकरंजी यांच्या वतीने विद्यार्थ्यांनी मानवी साखळी करून मतदान करा अशा आशयाचा उल्लेख केला, तसेच जनजागृती केली. जनजागृतीच्या शपथेला अनुसरून मतदान करा अशा आशयाचा संदेश दिला. तसेच आपल्या आजूबाजूला असणारे नागरिक, आई वडील, भाऊ, काका, काकी यांना आपल्या मतदानाचा हक्क बजावावा व देश महाराष्ट्र घडवावा असं आवाहन विद्यार्थी करत होते व तसा संदेश आपल्या आजूबाजूच्या शेजारी यांना देण्याचं सांगण्यात आलं. मतदान का करावे, कशासाठी करावे त्याचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आलं. माईबाल विद्यामंदिरमध्ये विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी असे वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. त्यामुळे माईबाल विद्यामंदिर परिसरातील नावाजलेली शाळा म्हणून ओळखली जाते. या माईबाल विद्यामंदिरमध्ये आज हजारो विद्यार्थी चांगल्या पद्धतीने शिकून चांगल्या हुद्द्यावर आहेत. त्यामुळे माईबाल विद्यामंदिर शिक्षण संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना चांगले घडवलं जातं. त्यामुळे मतदान करा, मतदानाचा हक्क बजावा अशा आशयाचे फलक विद्यार्थ्यांच्या हातात देण्यात आले होते. येणाऱ्या जाणाऱ्या पालकांचे मन भरून येत होते. यावेळी शाळेचे शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इचलकरंजी महानगरपालिकेकडून मतदान जनजागृतीसाठी हे गीत जनहितार्थ जारी. गीतकार सौ रजनी घोडके, संगीत संयोजक भूपाल कुरणे, गायक उमेश कांबळे, वादक सर्जेराव कांबळे, ऋतिक कुरणे, ध्वनिमुद्रण राधिका डिजिटल, होगाडे जॉगर, इचलकरंजी.
मुला मुलींना, मुला मुलींना 18 वर्ष, मुला मुलींना 18 वर्ष पूर्ण होता तुम्हाला, पूर्ण होता तुम्हाला. सर्वजण तुम्ही आता बजावा अधिकार मतदानाचा. सर्वजण तुम्ही आता बजावा अधिकार मतदानाचा. सर्वजण तुम्ही आता बजावा अधिकार मतदानाचा.
तुम्ही झाला आपल्या भारताचे मतदार, आता बजावा तुम्ही मतदानाचा हक्क. तुम्ही झाला आपल्या भारताचे मतदार, आता बजावा तुम्ही मतदानाचा हक्क. दिव्यांग अथवा वयस्करसाठी, दिव्यांग अथवा वयस्करसाठी मशीन येईल घरी, आता मशीन येईल घरी. सर्वजण तुम्ही आता बजावा अधिकार मतदानाचा.
सर्वजण तुम्ही आता बजावा अधिकार मतदानाचा. सर्वजण तुम्ही आता बजावा अधिकार मतदानाचा.
वय 85 वरील मतदार केंद्रावर येती, होईल सन्मान मोठा सर्वांच्या सोबती. वय 85 वरील मतदार केंद्रावर येती, होईल सन्मान मोठा सर्वांच्या सोबती. केंद्राधिकाऱ्यांची घेऊन मदत, केंद्राधिकाऱ्यांची घेऊन मदत, करा तुम्ही मतदान, करा तुम्ही मतदान. सर्वजण तुम्ही आता बजावा अधिकार मतदानाचा.
सर्वजण तुम्ही आता बजावा अधिकार मतदानाचा. सर्वजण तुम्ही आता बजावा अधिकार मतदानाचा.
लाख मोलाचं ठरेल तुमचं एक.